व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, जसं जसं वय वाढत चाललेलं आहे तस तसं पवार यांचे विचारही बदलायला लागलेले आहेत की काय असं वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नुकतंच पवारांनी एक विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की देशामध्ये अनेक राजे होऊन गेले ज्यांनी आपापल्या प्रांतामध्ये राज्य निर्माण केलं, राज्य चालवलं, मात्र त्यांचं हे राज्य त्यांच्या नावानं ओळखलं जायचं. या भारतामध्ये, देशामध्ये केवळ एकमेव शिवराय असे होते ज्यांच्या राज्याला कोणीही भोसलेंचं राज्य म्हणत नव्हतं, तर त्याला हिंदवी स्वराज्य राज्य म्हटलं जात. ठीक आहे, आजही आपण शिवरायांच्या राज्याला रयतेचं राज्य, स्वराज्य म्हणू. हे बोलण्यामागे पवारांना नेमकं काय साध्य करायचं? तर पवारांना आता कदाचित कळून चुकलेलं आहे की शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय इथून पुढे आपलं राजकारण चालणार नाही. कदाचित म्हणूनच आपल्या नवीन पक्षाचं चिन्ह अनावरण करण्यासाठी त्यांनी वयाच्या 40 वर्षानंतर, 40 वर्षाच्या गॅप नंतर त्यांनी रायगड गाठला होता. जे पवार असं म्हणतात की महाराष्ट्राच्या स्वराज्याला रयतेचं राज्य म्हटलं जातं, भोसलेंचं राज्य म्हटलं जात नाही, तेच पवार अगोदर बोललेले होते की छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणायची गरजच नाही. आणि तिथून पुढे आव्हाडांसारखे त्यांचे स्वयंघोषित मानसपुत्र ढोल वाजवत महाराष्ट्रामध्ये फिरत होते की होय, खरे जाणते राजे तर sharad pawarच आहे. याच विषयावर अजून थोडंसं बोलायचं आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा पवारांनी काढलेला आहे, तो म्हणजे मी इतकी वर्ष खासदार राहिलेलो आहे, निवडून आलेलो आहे, आमदार राहिलेलो आहे, संरक्षण मंत्री राहिलेलो आहे, कृषी मंत्री राहिलेलो आहे, 60 वर्ष राजकारण केलंय. narendra modi यांनी मला दाखवून द्यावं इतकी वर्ष निवडून येणारा एखादा नेता आज देशात आहे की नाही. आता narendra modi यांना असा प्रश्न करण्याची गरज नव्हती पवारांना, पण चर्चेत राहायचंय म्हणून काहीतरी आपण करतच राहूया म्हणून पवार अशी विधानं करताय. पहिलं विधान ते जे प्रभू शिवरायांबद्दल केलं आणि दुसरा प्रश्न तो जो narendra modi यांना विचारलेला आहे. या दोन गोष्टींवर आज आपण बोलूया. थोडंसं मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर विनम्रपणे सांगू इच्छितो की गेल्या काही दिवसांमध्ये परिवाराच्या लोकांसाठीच आम्ही दिवस रात्र मेहनत घेतोय, बाहेर फिरतोय, ऑफिसला कोणीही नाही, त्यामुळे काही जणांच्या पावत्या अजून मिळालेल्या नसतील, वाईट वाटून घेऊ नका.
आज आपण त्या रिलीज करणार आहोत. आजच्या आज त्या सगळ्या पावत्या रिलीज होणार आहेत, तेव्हा अजिबात मनामध्ये शंका आणू नका. मित्रांनो, आपला मदतीचा ओघ सुद्धा कमी पडत चाललेला आहे. अनेकांच्या अनेक अडचणी आपल्या समोर आलेल्या आहेत, अनेकांनी संपर्क साधलेला आहे, अनेकांशी फोनवर व्यक्तिगत बोलणं सुरू झालेलं आहे. मात्र आपणही कुठेतरी कमी पडतोय त्यांची मदत करण्यासाठी. तेव्हा कळकळीचं आवाहन आहे, परिवाराला बळकट करा, परिवाराला सहाय्य करा. आपल्यालाच एकमेकांची मदत करायची आहे. आम्ही वारंवार ही गोष्ट सांगत आलेलो आहोत की हा जो सन्मान निधी, सहकार्य निधी आहे, हा फक्त आणि फक्त परिवारासाठीच वापरला जाणार आहे. यातून आमचं कोणाचंही चरितार्थ नाही, आमचा उदरनिर्वाह यातून नाही. आमचे वेगळे व्यवसाय आहेत, आमची वेगळी कामं आहेत. नुकताच एक सिनेमा माझा लिहून झालेला आहे, marathi सिनेमा, लवकरच तो शूट होणार आहे, याच वर्षी प्रदर्शित सुद्धा होईल कदाचित. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही का करतोय, तर समाजाप्रती आपलं काहीतरी एक देणं आहे ही निर्बळ भावना मनामध्ये आहे, म्हणून आम्ही हे कार्य आरंभलेलं आहे. अनेक जण टीका टिप्पणी करतायत, मात्र त्याकडे आम्ही म्हणजे सर्रासपणे आम्ही दुर्लक्ष करतो. त्याचं कारण असं आहे की कुठलंही चांगलं काम करायला गेलं तर आधी टीका टिप्पणी सहन करावीच लागते. असो, हरकत नाही. विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवारामध्ये सामील व्हा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी अवश्य पाठवा. तुम्हाला आजच्या आज आम्ही सगळ्या पावत्या रिलीज करतो. मित्रांनो, परिवार बळकट होणं गरजेचं आहे. यातून आपल्याला आपल्याच स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनींची मदत पोच करायची आहे, त्यांच्या अडीअडचणींना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. तेव्हा Google Pay number, PhonePe number तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे सहकार्य करावं वाटतंय ते अवश्य करा. Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ज्यांना डायरेक्ट ट्रान्सफर करायचे ते करू शकतात. तर छत्रपतींना जाणता राजा म्हणू नका असं म्हणणारे sharad pawar हे दोन पावलं अजून पुढे गेले होते. ते म्हटले होते की या देशाला रामायणाची, महाभारताची अजिबातच गरज नाहीये. हेच sharad pawar जे राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला अजिबातच गेलेले नव्हते, तेव्हा ते असं बोलले होते की बघेन, आता सध्या तिकडे खूप गर्दी आहे, मला जेव्हा वाटेल आणि मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी नक्कीच जाईन. पवारांना अजूनही वेळ मिळालेला नाही, पवार अजूनही गेलेले नाहीये. ठीक आहे, 1.5 वर्ष झालं आता राम मंदिर उद्घाटन सोहळा होऊन सुद्धा गेले का पवार? अजिबातच नाही. मात्र ईदला इफ्तार पार्ट्या मात्र हे अजिबातच सोडत नाही, तिथे उपस्थित असतात. एकीकडे म्हणायचं यांना जाणता राजा म्हणू नका, दुसरीकडे म्हणायचं की भोसल्यांचं राज्य नव्हतं, हे तर रयतेचं राज्य आहे. म्हणजे बघा शिवप्रभू किती महान आहेत, देशातल्या इतर राजांपेक्षा शिवप्रभू महानच आहेत. हे तुम्ही नव्यानं सांगण्याची काहीच गरज नाहीये. महाराष्ट्रातलं पोरगं पोरगं हे जाणून आहे, त्याला माहित आहे आपले शिवप्रभू आणि आपले शंभूराजे महानच आहेत.
मुळात ही तुलना का करावी? पृथ्वीराज चव्हाण यांचं एक वेगळं अस्तित्व, त्यांचं शौर्य वेगळं, गुरु गोविंद सिंग यांचं शौर्य वेगळं. हे सगळे सत्पुरुष, हे युगपुरुष, हे महान पुरुष, त्यांच्यात तुलना होऊ शकत नाही. यांनी परकीय आक्रमण थोपवून धरलेलं आहे. हे सगळे महापुरुष जर नसते तर आजही आपण जाळीदार बन्यान आणि गोल टोपी घालून लुंगीवर हिंडत असलो असतो. आणि शिवप्रभू आणि शंभूराजे जर नसते तर 100% महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती असते, हे नाकारून चालणार नाही. आणि तरी सुद्धा sharad pawar बोलून गेले की शिवप्रभूंना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. वा कमाल, काय पलटी मारली बॉस. पण ही पलटी कशासाठी मारली आहे तर आता स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत ना त्यासाठी. दुसरीकडे आतून चर्चा अशी आहे की यांना अजितदादा पवार यांच्याशी आता जवळीक साधायची आहे. बरं, जवळीक साधत असताना मी किती मोठा आहे हे सुद्धा दाखवून द्यायचं आहे. मग आपण किती मोठे आहोत हे दाखवून देण्यासाठी पवारांनी काय खेळी केली तर त्यांनी एक विधान केलं आणि त्या विधानामध्ये गरज नसताना narendra modi यांचा संदर्भ देऊन टाकला, यांचं नाव घेऊन टाकलं. कशाला? की मोदींनी मला दाखवावं या देशामध्ये माझ्या इतका अनुभवी नेता, निवडून आलेला नेता आणि इतक्या वर्षांपासून राजकारण करणारा नेता कोणी आहे का नाही. स्वतःचा मोठेपणा मिरवण्याच्या या नादामध्ये पवार उघडे पडत चाललेले आहेत हे पवारांना कळत नाहीये का या वयात सुद्धा? तर लोक सोशल मीडियावर स्पष्टपणे बोलत आहेत की अहो पवार साहेब, तुम्ही इतकी वर्ष राजकारणात आहात, पण तुम्ही केलं काय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतकी वर्ष पवारांनी फक्त जातीय विष पसरवलेलं आहे. आणि हे राज ठाकरे सुद्धा उघडपणे बोललेलेच आहेत ना की जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्माण झाला जातीयवाद सुरू झाला. मनोज जरांगे कोण आहेत हे सोशल मीडियावर लोक उघडपणे बोलत आहेत. अरे हा तर पवारांचा पोपट, मिठू मिठू बोलतो, तिकडून रसद आली की. आणि ते सत्य आहे ना, मनोज जरांगे कधीच अजितदादांवर बोलत नाहीत, एकनाथ शिंदे यांच्यावर बोलत नाही, फक्त आणि फक्त फडणवीसला टार्गेट करायचं. असो, हरकत नाही, जरांगेंवर एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ करूया, आज पवारांवरच बोलूया थोडंसं. तर पवार जेव्हा असं म्हणतात की मी इतकी वर्ष राजकारण केलं, तर केलं काय तुम्ही? जातीयवाद केला. तुमच्या जवळच्या लोकांच्या, तुमच्या स्वतःच्या किती शिक्षण संस्था आहेत, किती साखर कारखाने, आणि हे सगळं तुम्ही निर्माण केलंय का? अजिबातच नाही. हे तुम्ही ढापलेलं आहे, हे चोरलेलं आहे, हे ओरबाडलेलं आहे, हे लुटलेलं आहे, हे सगळं सत्य बाहेर आलेलं आहे. अनेक जणांनी सांगितले रयत शिक्षण संस्था कोणाची, गुगलवर सर्च करा, कर्मवीर भाऊराव पाटील हे नाव जर आलं नाही तर बंद करून टाकीन हा प्रपंच. एक आठवण, एक घटना सांगतो. पवार संरक्षण मंत्री होते. पवार यांनी आता जो operation sindoor जे झालं त्याच्यामध्ये पवार असं म्हणतात की म्हणजे पवारांचे समर्थक आणि त्यांचे चाहते यांनी एक विषय उपस्थित केला की पवार आणि operation sindoor याचं कनेक्शन किती सॉलिड आहे. म्हणजे बघा, व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी ह्या आज सैन्यामध्ये का आहेत? तर पवारांमुळे आहेत. काय शुद्ध थाप मारली बॉस. sharad pawar हे फक्त 22 महिने संरक्षण मंत्री होते, मात्र त्याच्या अगोदरच लेफ्टनंट करमरकर ह्या महिला सैन्यात होत्या ना, मग पवारांमुळे महिला सैन्यात आलेल्या आहेत, ही किती शुद्ध थाप आहे. आणि असे प्रकार मीडियामधून पवार स्वतःची शेखी मिरवण्यासाठी वारंवार करत असतात. तोच प्रकार त्यांनी आत्ता केलेला आहे की मी किती मोठा बघा. तर पवारांचं मोठेपण एकदा आपण सांगूया. एक छोटीशी घटना आहे, तेवढी जाणून घ्या, मजा येईल तुम्हाला. पवारांचं मोठेपण बघा, हे जेव्हा संरक्षण मंत्री होते ना तेव्हा हे शिमल्याला होते. मग शिमल्याला यांनी एक चॉपर मागवला, हेलिकॉप्टर. मग त्यांनी ते गरम बूट, ते सगळे गरम कपडे वगैरे सगळं छान छान असं सगळं घातलं. हेलिकॉप्टर उडालं. कुठं? kashmir. काश्मीरच्या उंच पर्वतरांगांवर जिथे आपलं सैन्य तैनात आहे. ते सैन्य कसं तैनात आहे? तर त्यांच्याकडे गरम कपडे नाहीत, थंडीपासून वाचण्यासाठी त्यांच्याकडे व्यवस्थित तंबू नाहीत, त्यांना घालायला चांगले शूज नाहीत. संरक्षण मंत्री कोण? पवार. गरम कपडे घालून मस्त छान कानटोपी वगैरे घालून पवार हेलिकॉप्टर घेऊन तिथे त्यांना भेटायला गेले आणि तिथे जाऊन गरम कपडे वगैरे ते सगळे घातलेले बाहेर आले चॉपरच्या. 2 मिनिटं सैन्याशी बोलले, सैन्यानी त्यांचं गाऱ्हाणं मांडलं की आहोत आम्ही थंडीत कुडकुडतोय. पवार काय बोलले? कुठे थंडी, कुठे थंडी, मला तर अजिबातच थंडी वाजत नाहीये, तुम्हाला कशी काय वाजू लागली बाबा? ही घटना घडलेली आहे आणि ही घटना, हा प्रसंग तत्कालीन भारतीय सैन्यातील एका अधिकाऱ्याने सांगितलेला आहे जो तेव्हा तिथे उपस्थित होता. हे पवारांचं मोठेपण आहे. आता तुम्ही सगळ्या शिक्षण संस्था, सहकार कारखाने, जिल्हा बँका सगळ्या ढापल्या, वरबाडल्या, लुटल्या. स्वतःचं मोठेपण सिद्ध करण्यासाठी तुम्ही narendra modi यांना टार्गेट करू लागले. मला सांगा पवार साहेब, narendra मोदीच्या कोणत्या भावाने कोणती शिक्षण संस्था वरबडली? त्यांच्या कोणत्या भावाने कोणता सहकारी साखर कारखाना स्वतःच्या नावावर करून घेतला आणि लुटला? रोहित पवार सारखा बारामती ॲग्रोचा शिखर बँकेचा घोटाळा मोदींच्या एखाद्या नातेवाईकाने, नातवाने केलेला आहे असं काही निदर्शनास आलेलं आहे का तुमच्या?
मोदींच्या मुलाने किंवा मुलीने 10 एकरात 100 कोटीच्या वांग्याचं पीक घेतलेलं आहे का? अजिबातच नाही. पवार साहेब, स्वतःचं मोठेपण सिद्ध करण्याच्या नादामध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा स्वतःचीच प्रकरणं लोकांना चघळायला देत आहात, हे कदाचित तुमच्या लक्षात येत नाहीये. यांना आता भाजपशी जवळीक साधायचीच आहे आणि त्यासाठीच सुप्रिया सुळे या एका डेलिगेशन सोबत परदेशवारीवर गेलेले आहेत. operation sindoor ही जी कारवाई भारताने pakistan वर केली ती कारवाई जगाला समजून सांगण्यासाठी. बघा, एकीकडे उद्धव ठाकरे यांची चिडचिड मनस्ताप आणि सुप्रिया सुळे गेल्या, इकडं राऊतांचा मूळव्याध ठणकायला लागला. स्वतंत्र व्हिडिओ यावर सुद्धा लवकरच सादर करूया. आज फक्त तुम्हाला हे दाखवून द्यायचं होतं की बघा sharad pawar हे कसं स्वार्थी राजकारण करत असतात, वेळ बघून कशी विधानं बदलत असतात. यांना आता अजितदादा पवार आणि भाजपच्या जवळ जायचंय म्हणून शिवराय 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 करू लागली. दुसरीकडे कमीपणा पदरात पाडून घ्यायचा नाहीये, मी मोठा आहे हे दाखवायचंय म्हणून स्वतःचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी नरेंद्र मोदींना प्रश्न करतायत की बोला सांगा माझ्या इतका महान नेता कोणी आहे का? पण उघडे पडलेले आहे. यावर अजून तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. जाता जाता पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, कृपया मनामध्ये कुठलीही शंका आणू नका. आम्ही गेले काही दिवस फील्ड वर्कवर होतो, बाहेर होतो, ऑफिस बंद होतो, त्यामुळे पावत्या पोहोचवणं आम्हाला थोडंसं शक्य नव्हतं. अनेकांची मदत सुरू झालेली आहे, अनेकांच्या प्रत्यक्ष भेटी करून आम्ही त्यांचे प्रश्न समजून घेत आहोत आणि त्यानुसार आपण आपला हा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवत आहोत, त्यानुसार आपलं काम सुरू आहे. तेव्हा विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या या प्रपंच परिवाराला वाढवण्यासाठी सहकार्य करा. तुमच्या चॅनल जेवढं शक्य आहे तेवढा सहकार्य निधी, सन्मान निधी तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार दिल्या गेलेल्या Phone Pay आणि G Pay क्रमांकावर नक्की पाठवा. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी आम्ही Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही त्यावर डायरेक्ट सहकार्य निधी सुद्धा पाठवू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.